जेवलं जेवला जेवला आम्ही ब्लॉकला येऊ का या?
काय नाही जेवलं मी फक्त. हा येतल येतलच रे. आता एवढं बनव आता इल कोट्यावर ना चावी नाही आणलंय मग चल लगेच. ऊन लागतं नाही अशी गाडी चालव.
Paytm is celebrating Republic Day festival with India's glorious moments. Make payments on Paytm app, get stamps and
आ रहे हैं अयोध्यापती भगवाधारी कुलस्वामी गावठणवाडी मित्र मंडळ यांच्या वतीनं आज या संपूर्ण देशामध्ये जो अयोध्याधीश्वर राजाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न होतो आहे आणि याचाच एक भाग म्हणून आपल्या देखील कुलस्वामी मित्र मंडळ गावठणवाडी आयोजित अयोध्यापती भगवाधारी प्रभू श्री राम प्रथम नागरिक सन्मान्य राजेंद्र रासम साहेब, या गावचे उपसरपंच सन्मान्य सर्वेश दळवी साहेब, आपले आदरणीय विठ्ठल शिवाजी दादासाहेब, त्याचप्रमाणे आपले आदरणीय विलास रासम आपल्या शाळेचे स्कूल कमिटीचे चेअरमन, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे ऋषितुल्य देवतुल्य पितृतुल्य असे आदरणीय धोंडी अण्णा रासम हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
कुठं गाडी
आना पटेल, आपले आदरणीय वीरेंद्र रासम तलाठी भाऊ उपस्थित आहेत आणि आपले सर्व मित्रमंडळ यांच्या वतीनं आपले आदरणीय बापूबुवा देखील उपस्थित आहेत. सर्व आपल्या गावठणवाडीतील आबालवृद्ध लहान थोर मंडळी, आपले आदरणीय संजय रासम गुरुजी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं कुलस्वामी मित्रमंडळाच्या वतीने मनोभावे स्वागत. या सर्व जय श्रीराम, जय श्रीराम, जय पावणादेवी, जय पावणादेवी, जय कुलस्वामी महाराज, जय मांडव महाराज. आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या प्रतिमेचं पूजन व्हावं अशी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. राजन रासम आपल्या शुभ हस्ते आदरणीय धोंडे अण्णा यांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या प्रभू रामाचं एक प्राथमिक स्वरूपात पूजन करताय. जोरदार टाळ्या वाजूया. आजचा हा दिवस आपल्या संपूर्ण भारतवासियांसाठी जय श्रीराम. आजचा दिवस आपल्या संपूर्ण भारतवासियांसाठी अतिशय महत्वपूर्ण आहे. संपूर्ण जगाला, संपूर्ण विश्वाला हेवा वाटावा पदस्पर्शाने पावन झालेल्या आजच्या या दिवशी जय श्रीराम. या निमित्तानं बापूबुवा यांनी एक सुंदर असं गाणं म्हणावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यातल्या त्यात रामा रघुनंदन हे गाणं जर आपण म्हटलात त्या वतीनं रॅली देखील काढणार आहोत. सर्व रस्त्यावर लहान मुलांनी सांभाळून घ्या, गाड्या येत आहेत, मुलांना पाठवूया नको आपण रस्त्यावर. बापूबुवांना विनंती आहे की.
हम्म हम्म ये. ओ परी ओळखत माका
ते बघ, तुला व्हिडिओ बनवतो ते बघ.
परी परी आता लाजत नाही.
मालवणी, एस मालवणी मध्ये येणार बघ.
रामा बघ कोण
हॅलो बोल.
हे का ओळखत, हे का ओळखत नाही. आता मोठा झाला आता.
रघुनंदना, रामा रघुनंदना, आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना.
तर मंडळी, रामाच्या फोटोचा तो पूजन झाला आणि आता हे रॅली काढली जाणार आणि ही रॅली हनुमान मंदिरपर्यंत जाणार आहे. चला तर जाऊया हनुमान मंदिरात. बाई हेंका पाठी ठेव चेतन दादा, शुभमला सर, हेंका पाठी ठेव, आमका पुढचा काय दिसत नाही.
त्यांना दोनशेचा घालूचा वाटतं. येतात.
आनंदचो घेतलोय फोटो. होय होय, ट्रिपल सीट. फायनली मित्रांनो, आता आम्ही हनुमान मंदिरकडे पोहोचला.
श्रीराम भक्तांचं या ठिकाणी पिंपळेश्वर हनुमान देवस्थान कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आज श्रीराम मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न होत आहे आणि या सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभर सर्व.
मित्रांनो, हनुमान मंदिर हे नवीन बांधतात, त्याच्यामुळे अजून काहीच काम झालं नाही मंदिराचा. नुकतो या गाभाऱ्याची सुरुवातच आहे. वरती तुम्ही बघू शकता, बराचसा काम अजून नुकतीच सुरुवात झाली आहे मंदिर बांधून.
वार्ता विघ्नाची पूर्वी परते सर्वांगी सुंदर देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे बलानी नाही गुणांता. जय देव जय देव.
तो मधोमध.
पाताळ इंद्रा प्रतिशब्द कडकड वादळी माने लागेल काढले पर्वत उर्गण खेळ शक्ती.
आज आपल्या पाचशे वर्षापूर्वीची एक मोठी इच्छा होती की आपल्या अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावं आणि ते राम मंदिर पूर्ण झाले असेल. आज बावीस तारीख रोजी सोहळ्याचा आनंद घेतला.
मित्रांनो, ह्यो जो वाघ दिसता ना
तर या सर्व राम भक्तांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
गवळद्याचो, तर
तसेच या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण आलो.
ह्यो वाघ शुभमने केला ना. वाघ गुबगुबीत केला अगदी.
या ठिकाणी सुद्धा या राम भक्तांचं चांगल्या प्रकारे स्वागत केल्याबद्दल या हनुमान मंदिर पिंपळेश्वर मंदिर यांचंही हरकुळ ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
कधी गेलं ह्यो? दोन वर्ष आले. गेल्या वर्षी गेलं. बापग्यान रंगवलेलं.
धन्यवाद.
मित्रांनो, ह्यो वाघ तो शुभमने केला ना आणि रंगवल्यान तो म्हणजे बापग्यान. बरोबर हो माका जा. हो खंय जातास सांगूया कशा
सांगूयात खेळाक.
म्हणून फोन करत होतं. काय नाही, सोडलंय क्रिकेट सोडलंय.
मग कोण नाव कोण नाव रे
कोण कोण आता कोण कोण आहेस?
तेजू कोणी?
ते दोन आता भूक लागली आता बघतोय. आता तर ना ह्याच्यात नाही लाव हनुमान मंदिरात ना वाज बसलंय घराकडनं.
माझा वया माझा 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 वया काय दुकानात
हा काय खया दुकानात जा, तुझा नको.
नको
आणि आता तोंडवलीक जातोय रे जरा
कशा
हनुमान मंदिरात आहे पण जरा.
जय बजरंग बली.
हा ओमक्यान फोन केल्यान म्हणजे मीच त्याका फोन केलंय.
भाऊंका नाही तर भाऊंका होमको हा
खयच्या ह्यो ना <laughs> ओ सावतांचं नाही ओमकार.
ते काय घेऊन जा
तोंडवले बोबाटे बोबाटे वाढतलो म्हटलं जेवण वाढतंय.
सुट्टी असते. कोण नाव रे मुन्ना पण ना रे
मग कशा आता? आणि आज काय सोमवारची मॅच कोणी ठेवलेलं आहे?
असतं शनिवार रविवार सोमवार लाईटीचा विषय नसता.
लाईट जाता. चल जाते तोंडवलीक मी.
आई हो बघ.
हे बघ जावा जावा मॅचिंग का जावा दांडे. मित्रांनो, आता मी फोंड्यात असे आणि या समोर जर दिसतं आता राधाकृष्ण मंदिर आणि प्रत्येक मंदिरात कार्यक्रम आहेत आज, त्याच्यामुळे काय जेवणाची काय हयगय नाही. खंय गेलं तरी जेवण भेटणारच आहे तुमका. चला तर मग मंदिरात जाऊया आणि आधी पहिला दर्शन घेऊया. महाभोजनाचा कार्यक्रम चालूच आहे, सगळीकडे चालू आहे आता, कारण दुपारचे वाजले दीड.
काका काय म्हणतास? काय? होय होय, तुमचं घेतला.
राधाकृष्ण मंदिरातून दर्शन घेऊन आता मी तोंडवली दिलंय, कारण हे पण हनुमान मंदिर आहे आणि इकडे पण हनुमान मंदिर खूप मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
काय रे, जेवलं जेवलं जेव कसं वाढूक नाही कोणी. ओमकार काय?
चला आता बजरंगबलीचं आधी दर्शन घेऊया, त्याच्यानंतर जेवणाचं बघू. मित्रांनो, त्यासाठी पण जेवणाची व्यवस्था होती. आता काय मंडई वाटा उठून गेली आहेत आणि यासाठी म्हणजे चारीसाठी मंदिराच्या जेवणाची व्यवस्था.
हा प्रसाद
नाही म्हटलं चालू केलं तर
समोर सानिकाने जेवत बसली आहेत.
काढले. वर बघ जरा. साहेब ते व्यवस्थित वाटत का? हो. काय?
जेवलास रे? जेवलास रे?
आम्ही जेवलो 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 आम्ही ब्लॉगला येऊ काय?
काय नाही जेवलं मी फक्त. हा येतल येतलच रे.
चला तर मंडळी, भूक तर खूप लागली आहे फिरून फिरून, आधी आपण जेवून घेऊया.
नेरा आहे जेवण सपाचा. बघा
चला तर मंडळी, जेवणाक सुरुवात करूया आणि गप घराक जाऊया.
छास मस्त हो, छास म्हणते मस्त हा.
मित्रांनो, आजचा तर कार्यक्रम संपलो आणि आज सगळ्यांका सुट्टी असल्यामुळे आज सगळे क्रिकेट खेळायला गेलेत आणि आता मी थड्याकडे आहे, म्हटलं आपण पण आता हेच क्रिकेट खेळूया. चला तर मग.
मी व्हिडिओ करतोय म्हणून तुका षटकार मारत नाही. हा, आता मग षटकार मग <laughs> गेलो. बाबा व्हिडिओ केले ना का पहिल्या बॉलात आउट होत. तुका सोन्यान तीन षटकार मारल्या ना, एक तरी मार.
व्हिडिओ बंद कर बा, झवला ना.
काय ना व्हिडिओ चालू केला का आउट होत.
ए तू नको माझा व्हिडिओ घेऊ रे, मी.